भडगाव तालुक्यातील बांबरुड परब येथे आज दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी ग्रामपंचायत पटांगणात सकाळी 10 वाजता ग्रामसभा घेण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच सौ चंदाबाई परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली सभेचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ग्रामपंचायत अधिकारी जे. के. लोनिया यांनी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान ग्रामपंचायत स्तरावर राबविण्याबाबत सविस्तर चर्चा केली. तसेच ग्रामस्तरीय समितीची स्थापना करण्यात आली. उपस्थित गावातील नागरिक व वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्या हस्ते जिल्हा परिषद मराठी शाळेमध्ये निंब, चिंच, आवळा, पिंपळ, वड आदी झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. चाळीसगाव वनपरिक्षेत्र अधिकारी श्रीमती कोमल पिडलकोलवार मॅडम, वनक्षेत्रपाल चंद्रशेखर पाटील, गृहनिर्माण अभियंता तेजस देवरे, ग्राम महसूल अधिकारी विवेक महाजन, जीप उपशिक्षक गोरख माळी, ग्रामपंचायत सदस्य गौतम देवरे, मीना मोरे, शकुंतला परदेशी, ज्योती पाटील, रोजगार सेवक, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, आशा सेविका, गावातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व मिळून आपले गाव पुरस्कृत होईल याकरिता सर्वांनी निर्धार केला.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.